नमस्कार मैत्रिणींनो, मी अर्चना आरोही शिलाई वर्ल्डमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत चव्वेचाळीस छातीचा चार टक्स ब्लाऊज. पूर्ण उंची आहे चौदा आणि अधिक एक शिलाई मार्जिनसाठी असं मिळून पंधरा इंच आपण सगळीकडे मार्क करून घेणार आहोत. आता आपण मुंडा टाकून घेतला आहे. मुंडा आहे सात आणि शोल्डर घेतलेला आहे सहा. गळा छोटा आहे पहा याचा, त्याच्यामुळे शोल्डर मी मोठं घेतलेलं आहे, सहा इंचाचं आहे. मुंडा सात इंचाचं मार्क केलं शोल्डरवरून आणि दोन्ही साईडला मार्किंग करून घ्यायचं. इकडे पण बघा सहा इंच मार्किंग करून घेतलं, म्हणजे सरळ रेषा येते, तिरकी रेष जायला नको आपली म्हणून. तर आपल्याला टाकायचं आहे छातीचा चौथा भाग. छाती आहे चव्वेचाळीस, चौथा भाग आहे आपला अकरा इंच अधिक दीड इंच असे मिळून आपण साडेबारा इंचावरती मार्क करून घेतलेला आहे. अकरा इंच आणि सा दीड इंच शिलाई मार्जिन असे मिळून आपण साडेबारा इंचावरती मार्क करून घेतलेले. तर आपल्याला कमरेचा भाग, कमरेचं माप टाकायचं आहे. तर कमरेचं माप मी काय केले, डायरेक्ट अर्धा इंच मायनस केलं, म्हणजे बारा इंचावरती मार्क करून कमरेचं माप टाकलेलं आहे आणि छातीचं माप आणि कमरेचं माप जोडून घ्यायचं. तर आपण टाकली गळा रुंदी. गळा रुंदी घेतली अडीच आणि तयार शोल्डर पाहिजे तीन, म्हणजे आपण साडेतीन इंचाचं शोल्डरचं माप घेतलेलं आहे. पुढचा गळा आहे साडेपाच इंच, पुढचा गळा आहे साडेपाच, त्याच्यामध्ये अर्धा केले, सहा इंचावरती आपण मार्क करून गळ्याचं माप टाकलेलं आहे. मुंड्यावरती एक इंच आतमध्ये घेऊन तिरकी रेषा देऊन जोडून घेतलं आणि आता आपण एक एक इंचावरती मार्क करून पुढचा आणि पाठीमागचा मुंडा आकार देऊन घेणार आहेत. हे पहा, अशा प्रकारे आकार देऊन घ्यायचा. आता आपण टाकणार आहे योक पट्टीचं माप. सव्वा इंचावरती आपण योक पट्टीचं माप टाकले, दोन्ही साईडला सव्वा सव्वा इंच मार्क करून घेतलं आणि एक इंच वरती आपल्याला आकार देऊन घ्यायचा आणि पट्टीवरती साडेतीन साडेतीन इंचावरती मार्क करून तिथून आपण आकार देऊन घेणार आहे. पहा, तर आपल्याला टाकायचं आहे टक्स पॉईंट. तर टक्स पॉईंट आपण घेतलेला आहे पहा दहा इंच. इथून आपण टाकणार आहे छातीचा दहावा भाग, म्हणजे आपण साडेचार इंचावरती आडवी मार्किंग केलेली आहे.
हे पहा, आणि तिथून जिथे आपण छातीचा दहावा भाग टाकला साडेचार इंच, तिथून खालच्या साईडला दीड इंचावरती आणि आडवं सव्वा सव्वा इंचावरती दोन्ही मार्किंग करून घेतली. हा पहा आपल्याला पहिला टक्स मिळाला आणि कमरेच्या साईडला पावणे दोन इंचावरती मार्किंग करून घ्यायची. हा दुसरा टक्स आणि ती जो तिरका टक्स घेतला त्याच्यावरती दीड इंचावरती मार्किंग करून आपण मुंड्याला जोडणार आहोत. आपले चार टक्स मिळालेले आहेत, दीड दीड आणि सव्वा इंच, दोन्ही दोन सव्वा आणि दोन दीड इंचावरती मार्किंग करून असे मिळून चार टक्स. पुढच्या गळ्याचं माप टाकून घ्यायचं. पुढच्या गळ्याचा गोलाकार देऊन गोलाकार देऊन घेऊया. आणि ह्या खालच्या टक्सला पहा आपल्याला अर्धा इंचाचा टक्स घ्यायचा. मोठं माप असल्यामुळं मी पावच इंचाचा टक्स घेतला आहे, पाव पाव इंचाचा. आणि ह्या साईडला आपण अर्धा इंच वाढवून घेणार आहे, कारण फिटिंगमध्ये आपल्याला कमी पडायला नको म्हणून. आणि तसंच तिरका आपण छातीच्या मापाला जोडून घ्यायची, ती रेष कटिंग करून घ्यायचं. हे पहा, आता पाठीमागचा मुंडा आणि पेपर ओपन करायचा आणि दोन भाग करून घ्यायचे. आणि जो एक्स्ट्रा वाढवलेला होता तो पाठीमागच्या भागाचं ते कटिंग करून घ्यायचं. पुढचा मुंडा आणि हे भाग पुढचा आणि पाठीमागचा भाग तयार झाला आपला. पाठीमागचा गळा काढून घेऊया. गळा रुंदी आहे अडीच आणि गळा आहे आपला साडेपाच इंचाचा. ॲक्च्युली पाच इंचाचा गळा आहे, अर्धा इंच आपण एक वाढून घेतले आहे, त्याच्यामुळे साडेपाच इंचावरती मार्क करून आपण गळा काढून घेणार आहे. तर ही योगपट्टी आपल्याला वाढून घ्यायची. सव्वा इंचाची पट्टी आपल्याला एक इंचानी वाढवायची, म्हणजे जवळजवळ सव्वा दोन इंचाची आपली योगपट्टी होणार आहे. हे पहा, सव्वा दोन इंचाची योगपट्टी दोन्ही साईडला सव्वा दोन सव्वा दोन मार्क करून घ्यायचं. आणि जो आपला कमरेचा भाग आहे तो ती सरळ रेषा जोडून घ्यायची आणि तिथून आपल्याला एक इंचावरती मार्क करून आणि पट्टीवरती साडेतीन इंच साडेतीन इंचावरनं आकार देऊन घ्यायचा आपला आणि कट करून घ्यायचं ते.
ही झाली आपली योगपट्टी. आता आपण टाकणार आहोत बाहीचं माप. बाहीची उंची आहे साडेआठ अधिक दीड, बिना अस्तरचा ब्लाऊज आहे त्याच्यामुळे दीड इंच अधिक करायचे. आणि दहा इंचावरती मार्क केलं पहा मी. आणि छातीचा भाग आहे चौथा अकरा इंच. पूर्ण असा बॉक्स तयार करून घेतलेला आहे मी. उंची दहा इंच आणि छातीचा चौथा भाग अकरा इंच, पूर्ण बॉक्स तयार करून घेतला. आता आपण आपण काढणार आहोत कॅप हाईट. कॅप हाईट काढायसाठी छातीचा बारावा भाग घ्यायचा, म्हणजे आपल्याला कॅप हाईट निघते. तर पहा कॅप हाईट आहे आपली साडे तीन पॉईंट सहा, तीन पॉईंट सहा म्हणजे साडेतीन आणि एक रेषा. तर मी साडेतीन इंच घेतलेला आहे. आणि इथे पहा छातीचा चौथा भाग आहे त्याच्यावरती एक रेषा मारून घेतली, त्याचा मध्य काढून मध्य पॉईंट काढून सरळ रेषा जोडून घेतली. मी आकारासाठी एक इंचावरती एक आणि पाऊण इंचावरती एक मार्क करून घेतला आणि खाली टाकलेला घेराचा निम्म अधिक दीड इंच असं मार्क करून घेतलं. आता आपण पुढच्या मुंड्याचा आणि पाठीमागच्या मुंड्याचा आकार देऊन घेऊया. असं एक इंचावरती पाठीमागचा मुंडा आणि त्या एक इंचापासून खाली पाऊण इंचावरती जो हे घेतले त्याच्यावरती आपला पुढचा मुंडा असा आपण आकार देऊन घेणार आहे आणि बाहीची कटिंग करून घेणार आहे. तर अशा प्रकारे चौ चव्वेचाळीस छातीच्या चार टक्स ब्लाऊजचं पेपर कटिंग झालेलं आहे. तर हेच माप आपण ब्लाऊज पीसवरती ठेवून कटिंग करून घेणार आहे. तर याच्यामध्ये आपल्याला काही वाढवायचे नाही आहे, जसे आहे तसे ठेवायचं पेपर कटिंग ब्लाऊज पीसवरती आणि कटिंग करून घ्यायचं आहे. चला आपण ब्लाऊज पीस कटिंग करून घेऊया. पाठीमागचा भाग बंद बाजूला टाकून घेतलेला आहे आणि एक योगपट्टी बंद बाजूला आणि दुसरी एक योगपट्टी ओपन साईडला टाकत आहे. तर जी ओपन साईडला आहे तिथं आपण अर्धा इंच वाढवून घेणार आहे शिलाईसाठी आणि जी बंद बाजूला टाकणार आहे ती आपण काही वाढवणार नाही, जशी आहे तशी मार्क करून घेणार आहे. ही पाही अशी आपण ओपन बाजूला टाकून घेणार आहे. तर त्याच्यासाठी आपण अर्धा इंच खाली वाढवलेली आहे. असं सर्व मा मार्किंग करून कटिंग करून घेणार आहे आपण.
हे पहा, आणि आता आपण बाहीचं माप ठेवून घेणार आहे. बाहीला जॉईंट देऊन नंतर मी बाही कटिंग करून घेणार आहे. चला तर मग व्हिडिओ कसा वाटला? व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.